एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक 22 वर्षाचा तरुण होता आणि त्या तरुणाचं जवळच्याच एका गावामधल्या तरुणीसोबत लग्न जमलं होतं. मग लग्न जमल्यानंतर त्या दोघा जणांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढलं होतं आणि ते दोघंजणं फोनवर सुद्धा मोठ्या प्रमाणात बोलत होते. आता घरच्यांना सुद्धा वाटत होतं दोघा जणांचं लग्न जमलंय आणि लवकरच त्यांचं लग्न होणार आहे, म्हणून ते फोनवर बोलत आहेत, म्हणून घरचे सुद्धा काही म्हणत नव्हते. पण मात्र एक दिवस जेव्हा त्या तरुणीच्या घरी कोणी नव्हतं तेव्हा त्या तरुणीला त्या तरुणानं विचारलं, तुझ्या घरी कोणी आहे का, काय आहे का, घरचे नेमके कुठं गेले आहेत? असं गोड गोड बोलून त्या तरुणानं त्या पोरीला सगळं काही विचारलं. तेव्हा तिनं सांगितलं की घरचे सगळे शेतामध्ये गेलेत, मी घरी एकटीच आहे. मग हे सगळं ऐकल्यानंतर तो तरुण म्हणला, मी तुला भेटायला येतो आणि भेटायला येऊन त्या ठिकाणी आपण काही वेळ गप्पासुद्धा मारू. मग असं म्हणल्यानंतर तरुणी त्याला नाही म्हणली नाही आणि हा तरुण त्या तरुणीला भेटायला तिच्या गावामध्ये तिच्या घरामध्ये गेला. जेव्हा घरामध्ये गेला तेव्हा घरी कोणी नव्हतं, फक्त ते होणारा नवरा आणि होणारी नवरी असे दोघंजणं होते. पण मात्र तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील एका गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 2 सप्टेंबर 2025ची. 2 सप्टेंबर 2025ला त्याच परिसरामधल्या एका गावामध्ये राहणारा एक 22 वर्षाचा तरुण आहे आणि त्या तरुणाचं या तालुक्यामधल्या एका गावामधल्या तरुणीसोबत काही दिवसांपूर्वीच लग्न जमलं होतं. मग लग्न जमल्यानंतर दोघा जणांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढलं आणि 2 सप्टेंबर रोजी तो तरुण त्या तरुणीला भेटायला तिच्या घरी गेला. कारण की तिच्या घरी कोणी नव्हतं, घरचे सगळे शेतामध्ये गेले होते, घरी ती तरुणी एकटीच होती. मग हा तिला भेटायला गेला, दोघांमध्ये सुसंवाद झाला, बोलणं चालणं वाढलं. पण बोलणं चालणं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की बोलता बोलता यांच्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला आणि वाद निर्माण झाल्यानंतर तो जो तरुण आहे त्या तरुणानं स्वतःच्या होणाऱ्या बायकोचाच गळा आवळला आणि जोपर्यंत तिचा जीव जात नाही तोपर्यंत सोडलाच नाही. तिचा जीव गेल्यानंतर तो त्या ठिकाणी तिचा मृतदेह त्याच ठिकाणी टाकून त्या ठिकाणाहून पळाला, फरार झाला, पसार झाला. आता आजूबाजूला कोणी नव्हतं, काही नव्हतं, त्या तरुणाला सुद्धा कोणी पाहिलं नव्हतं. मग बराच वेळ झाल्यानंतर जेव्हा शेजारचे काही लोक त्या तरुणीच्या घराकडे आले, घरामधून आवाज देत होते, तेव्हा घरामधून कोणीही आवाज दिला नाही, घर उघडं होतं. तेव्हा शेजाऱ्यांनी घरामध्ये जाऊन पाहिलं तेव्हा त्या तरुणीचा मृतदेह त्या ठिकाणी दिसला आणि त्यांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली.
मग घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला आणि तांत्रिक तपास केल्यानंतर तो जो तरुण आहे त्या तरुणीला भेटायला आलेला त्याच्यापर्यंत पोलीस पोहोचले आणि दुसऱ्या दिवशी त्या तरुणाला अटक केली, ताब्यात घेतलं. पण मात्र त्यानं त्या तरुणीला नेमकं का मारलं आहे, दोघांमध्ये वाद का झाला आहे, या दोघांचा कधी काही संशय आला होता का, नेमकं काय घडलं होतं, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, अनेक लग्न जमत आहेत, पण मात्र आता लग्न जमलं की नवरा नवरीला मोबाईल देतोय आणि त्या मोबाईलवरच यांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढतं. मग एकमेकांच्या आवडी निवडी, एकमेकांची ओळख काय आहे, कसं आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण मात्र काही जण या गोष्टींच्या पलीकडे जात आहेत आणि लग्नाआधीच सगळं काही करत आहेत. त्यामधून सुद्धा अशा पद्धतीच्या काही घटना आपला घडताना दिसत आहेत. त्यामुळं हे जे असे प्रकरणं घडत आहेत यासह याला आणखी काय काय कारणं आहेत हे अगदी तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलमध्ये जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.